हॅलो.
लातूर संघ व्यवस्थापक
कुस्ती स्पर्धा 2025
आपल्या पैलवानाला पहिला पुकार दिलेला आहे.
चालू कुस्तीनंतर
ऋतिक राजपूत धुळे लाल कास्टूममध्ये तयार, सौरभ जाधव पिंपरी.
बालारफी शेख वाशिम निळ्या पट्टीमध्ये लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा आहे. वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा आहे.
एकच मिनिट.
चालू कुस्तीनंतर बालारफी शेख वाशिम लाल पट्टी, वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा.
ऋतिक राजपूत धुळे लाल कास्टूम, सौरभ जाधव पिंपरी चिंचवड निळ्या कास्टूम मध्ये कुस्ती लागेल.
लातूर संघ व्यवस्थापक प्रसाद शिंदे दुसरा पुकार.
हॅलो. 92 किलो चालू कुस्ती. महाराष्ट्र केसरी मातेबाग तिसरी फेरी संभाजी काळे वाशिम लाल स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळपट्टी. चालू कुस्तीनंतर कुस्ती होईल.
भगवंत केसरी काका शेळके यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
लातूर संघ व्यवस्थापक आपल्या पैलवानाला दोन पुकार झालेले आहेत. आणि प्रसाद शिंदे लातूर तिसरा अंतिम पुकार, गैरहजर विनोद इंगळे विजयी करा.
प्रकाश यांच्याही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
द्यायची का परत?
संपलेल्या कुस्तीमध्ये श्रेयस घाट कोल्हापूर हे पैलवान विजयी. ऋतिक राजपूत रखो इधर आणि सौरभ जाधव पिंपरी चिंचवड कुस्तीला प्रारंभ होतोय.
थांबा की स्कोर शीट आल्याशिवाय मी काय हिसाब पुकार इथं पुकार म्हणजे अंगलट येतोय.
या कुस्तीनंतर दुसरा राऊंड लगेच चालू होणार आहे.
CQE मधून आलेले योगेशजी अनार्थे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
विनायक भोसले मुंबई शहर लाल कास्टूममध्ये, सुभाष ब्राह्मणे संभाजीनगर लाल कास्टूम निळ्या कास्टूममध्ये, घनश्याम होळे नागपूर लाल कास्टूम, बालाजी बेले निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. आदित्य कांबळे धाराशिव लाल कास्टूममध्ये, अभिजित भोईर पुणे जिल्हा निळ्या कास्टूम, अनिकेत मडवी कल्याण लाल कास्टूम, अश्विन खंडे चंद्रपूर निळा कास्टूम, सोमनाथ मटाले बुलढाणा लाल कास्टूम, आदित्य साबळे जालना निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
खाली बसायचं. ब्लू कोच, ब्लू कोच खाली बस, नाही तर बाहेर जा.
सौरभ काकडे बीड लाल कास्टूम, दीपक सगरे लातूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. मोईन मुलानी सोलापूर लाल कास्टूम, रफिक शेख यवतमाळ निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. शोएब सय्यद नांदेड लाल कास्टूम, उदयसिंह खांडेकर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. बाळकृष्ण शेळके सोलापूर लाल कास्टूममध्ये, शशांक बारंगुळे पुणे शहर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. आदित्य पवार पुणे जिल्हा लाल कास्टूम,
महाराष्ट्र केसरी गादी विभाग
विशाल जाधव निळ्या कास्टूममध्ये.
पुरुषी फेरी मोहम्मद शेख नाशिक जिल्हा रेड कास्ट्यूम, सतपाल शिंदे मुंबई उपनगर ब्लू कास्ट्यूम. दोन्ही पैलवान तयारी करून मॅट क्रमांक 2 वरती या. महाराष्ट्र केसरी गादी विभाग आणखी एक फेरी, सर्व पैलवान वॉर्मिंग अप करा. अजून एक फेरी आपल्या गादी विभाग महाराष्ट्र केसरी गटाची होत आहे. मोहम्मद सैफ नाशिक जिल्हा रेड कास्ट्यूम तयारी करून 2 नंबर मॅटवरती या, विरुद्ध सतपाल शिंदे मुंबई उपनगर. त्यानंतर सतीश मोरे गोंदिया रेड कास्ट्यूम विरुद्ध विपुल परब ठाणे शहर ब्लू कास्ट्यूम.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप मोठे सांगली लाल पट्टी विजयी झालेला आहे. 79 किलो माती विभाग.
शुभ.